पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीत उत्तीर्ण झालेल्या 521 उमेदवारांची आज पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे लेखी परीक्षा सुरू. धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने 57 जागांसाठी भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. यासाठी मैदानी चाचणी झाल्यानंतर मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या 521 उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात आली होती. या सर्व 521 उमेदवारांची लेखी परीक्षा आज रोजी पार पडत आहे. पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे या 521 उमेदवारांची लेखी परीक्षा पार पाडत आहे. लेखी परीक्षेसाठी आलेल्या सर्व परीक्षार्थींना त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी व सर्व बाबी तपासून परीक्षा हॉलमध्ये प्रवेश दिला गेला असून त्यांची सर्व खातर जमा झाल्यानंतर त्यांची लेखी परीक्षेला सुरुवात झाली आहे. यावेळी या परीक्षा केंद्रावर स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी या सर्व परीक्षेवर नजर ठेवण्यासाठी उपस्थित असल्याचे दिसून येत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्हा पोलीस भरतीचा आज लेखी परीक्षेचा 100 मार्कांचा पेपर आहे. त्या अनुषंगाने सगळी तयारी सुरू झालेली आहे. आपण शार्प 10 वाजता पेपर सुरू करणार आहोत. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना चेस्ट वाटप, नंतर त्यांचं व्हेरिफिकेशन, त्यांचं बायोमेट्रिक्स, त्यांचं फोटो आयडेंटिफिकेशन ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून त्यांना परीक्षेला आपण अलाउड करणार आहोत आणि शार्प 10 वाजता पेपर सुरू होईल. पेपर हा 90 मिनिटाचा म्हणजे 1.5 तासाचा असेल.